नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. जनसंघर्ष अर्बन निधी अपहार प्रकरणात पाच हजार सातशे त्र्याहत्तर पानाची दोषारोप सूची न्यायालयात दाखल. जनसंघर्ष अर्बन निधीमधील चौवेचाळीस कोटी रुपयाच्या अपहार प्रकरणी नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते आज दिनांक अठ्ठावीस मार्च पर्यंत Pandharkawada S D P O Rameshwar Vainjane, police उपनिरीक्षक लांजेवार मॅडम, रवींद्र सिंहे, प्रमोद घोटेकर, महेश नाईक यांनी अहोरात्र मेहनत करून आज रोजी दारव्हा सत्र न्यायालयात पाच हजार सातशे त्र्याहत्तर पानांची चार्जशीट दाखल केली आहे. जनसंघर्ष अर्बन निधीचे संचालक प्रणित देवानंद मोरे, प्रीतम देवानंद मोरे, देवानंद लक्ष्मण मोरे, जयश्री देवानंद मोरे, अनिल रामनारायण जयस्वाल, पुष्पा अनिल जयस्वाल हे सात संचालक व आठवा आरोपी आलमगीर खान जहांगीर खान हे आरोपी तुरुंगात आहे. आठ पैकी देवानंद मोरे, जयश्री मोरे व आलमगीर खान या तिघांच्या जामीन अर्जावर दारव्हा सत्र न्यायालयात याचिका दाखल आहे. तर अनिल रामनारायण जयस्वाल व पुष्पा अनिल जयस्वाल यांच्या जामीन अर्जाची याचिका उच्च न्यायालय नागपूर खंडपीठात दाखल आहे. अफजल खान, ऋषिकेश शिराजसह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.